ब्रेकनंतर स्वागत. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 128वी जयंती आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी Ahmedabad मध्ये आंबेडकरांना अभिवादन केलंय.
जो अपनी अभिव्यक्ति नहीं करता है, ऐसे वोटरों ने बढ़ चढ़कर वोटिंग किया है और मोदी जी के लिए वोटिंग किया है. इसलिए मैं ऐसा मानता हूं कि पिछले बार से बड़ी विजय मिलेगी.
सर, लगातार आरोप लगाता है कि दलितों पर होने वाले हमले काफी बड़े हैं और साथ ही जो देश के अंदर तुष्टिकरण की राजनीति हो रही है.
देखिए, ये सारे आंकड़े भी गवाह है और 5 साल का हमारा कार्यभार भी गवाह है. जब भी कोई हमारे दलित समाज के लिए, हमारे अनुसूचित जाति के लिए निर्णय लेने का, फैसला लेने का अवसर आया तो बढ़ चढ़कर मोदी जी की सरकार ने वो फैसला लिया. कई तो ऐसे फैसले आपने देखे कि जहां सुप्रीम कोर्ट के कहने के बाद हमारे अनुसूचित जाति के अधिकारों की रक्षा करने के लिए कानून लाया गया और कानून से उनके अधिकारों को संरक्षित किया गया. इसलिए मैं ऐसा मानता हूं ये सारे कांग्रेस का ढकोसला है. पूरा का पूरा अनुसूचित जाति हो, अनुसूचित जनजाति हो, सारे के सारे लोग ये बीजेपी के और मोदी जी के साथ में.
Ahmedabad मध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं, त्यांना पुष्पहार अर्पण करून त्या ठिकाणची ही दृश्य. आणि आज mumbai च्या दादरच्या Chaityabhoomi असेल किंवा मग नागपूरच्या दीक्षाभूमी, दोन्हीकडे भीम अनुयायांची मोठी गर्दी. आणि थेट जाऊयात नागपूरमध्ये, तिथे आमचे प्रतिनिधी सुनील ढगे आपल्याशी जोडले गेलेत. सुनील, नागपुरातला पारा फारच आहे, ऊन आहे आणि तरी सुद्धा भीमसागर लोटला असेल दीक्षाभूमीवरती, काय वर्णन कराल?
नक्कीच या ठिकाणी जर बघितलं तर नागपूरचा पारा 43 पार झालेला आहे, कडकडतं ऊन आहे. मात्र या उन्हातही जर बघितलं तर भीमसागर हा दीक्षाभूमीवर या ठिकाणी लोटल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळते. सकाळपासूनच जे अनुयायी आहे, बाबासाहेबांचे अनुयायी आहे, त्यांनी या दीक्षाभूमीवर मोठ्या प्रमाणात गर्दी केली. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नागपुरातूनच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी अनुयायी येत आहे आणि त्यांची गर्दी मोठी आहे. त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी प्रशासनाने सुद्धा तशीच व्यवस्था केलेली आहे. ऊन कडाक्याचा आहे आणि याचा त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून आपण जर बघितलं तर या ठिकाणी पेंडॉल टाकण्यात आलेला आहे ते दीक्षाभूमीच्या अगदी समोर, म्हणजे त्या ठिकाणी कमीत कमी यांना उभं राहता येणार आहे. हे दुसरीकडे जर आपण बघितलं तर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
जी बिलकुल
सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलिसांनी या ठिकाणी कडेकोट असा बंदोबस्त लावलेला आहे.
बिलकुल
डॉग स्क्वॉड या ठिकाणी फिरवल्या जात आहे. एकंदर म्हणजे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये या दृष्टिकोनातून सारे प्रिकॉशन्स या ठिकाणी घेतले जात आहे.
बिलकुल बंदोबस्त सुद्धा असणार आहे, कारण मोठ्या संख्येनं भीम अनुयायी तिथे येणार म्हटल्यावर.
महत्त्वाचं म्हणजे
धन्यवाद सुनील.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.